नमस्कार श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री सुक्त स्तोत्र पठण कशा पद्धतीने करावे व या स्तोत्र पठणाने होणारे अद्भुत असे लाभ व फायदे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. देवी पूजेत श्री सुक्ताला असाधारण असे महत्त्व आहे. श्री सुक्त म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावी अशी उपासना मानली जाते. श्री सुक्त हे ऋग्वेदाच्या परिशिष्टात समाविष्ट असलेले एक अतिशय प्रभावी सुक्त आहे. यात एकूण पंधरा ऋचा, एक फलश्रुतीची ऋचा आणि याशिवाय नऊ ऋचांची स्वतंत्र फलश्रुती व एक लक्ष्मी गायत्री यांचा समावेश आहे. श्री सुक्तातील प्रत्येक ऋचा ही स्वतंत्र मंत्र असून त्या मंत्राचा स्वतंत्र कामनिक विनियोग करण्यात येतो. अर्थात या कामनिक उपासनेपेक्षा त्यात पारमार्थिक उपासनेचे गूढ आहे, तेही तुम्ही आम्ही ज्ञात करून घेणे आवश्यक आहे. श्री सुक्ताच्या बाबतीत अनेकांची अशी ठाम समजूत आहे की हे सुक्त साधकाला फक्त संपत्तीची प्राप्ती करून देते आणि म्हणूनच प्रत्येक प्रापंचिक मनुष्याने या सुक्ताचा दररोज एक तरी पाठ करावा. यात चूक फारसे नाही, परंतु पैसा म्हणून ज्या गोष्टीचा उल्लेख केला जातो त्याच गोष्टीच्या प्राप्तीसाठी श्री सुक्ताचा पाठ करावा हे तितकेसे उचित वाटत नाही. कारण प्रपंच ही नाण्याची एक बाजू आहे तर पारमार्थिक सुख ही दुसरी बाजू आहे. त्यामुळे कोणत्याही वैदिक मंत्राचा विचार करताना या दोन्ही बाजू लक्षात घ्याव्या लागतात. म्हणजेच मग प्रापंचिक ऐश्वर्याच्या मागे दडलेली पारमार्थिक संपत्तीही दृष्टीपथात येईल. श्री सुक्त ज्याप्रमाणे सुविधा प्रदान करते त्याचप्रमाणे पारमार्थिक वैभवही प्रदान करते. प्रापंचिक उपासनेत विविध संकल्प असतात, त्याप्रमाणे तो संकल्प सिद्ध करण्याचे मार्गही विविध आहेत. या सर्वांचे फळ निरनिराळे आहे. तसेच प्रत्येक उपासकाला येणारे अनुभवही विविध प्रकारचे असतात. या उपासनेने प्राप्त होणारे फळ कायम टिकणारे आहे. इतकेच नव्हे तर या उपासनेचा फायदा पुढच्या पिढीला सुद्धा मिळतो. श्री सुक्ताचा पाठ करताना पुढील सूचना व नियम तंतोतंत पाळणे आवश्यक आहे, ते आता आपण जाणून घेऊया. श्री सुक्ताचा पाठ करताना उच्चार अगदी स्पष्ट असावेत, तसेच स्तोत्राच्या अर्थाकडेही लक्ष ठेवणे आवश्यक आहे. श्री सुक्त अगदी संथपणे व एका गतीत म्हणावे, शक्यतो उच्चार चुकू देऊ नये. पाटावर न बसता त्याऐवजी धूत वस्त्राची घडी, दर्भाची चटई याचा उपयोग करावा. श्री सुक्ताचा पाठ म्हणून पूर्ण होईपर्यंत मांडी बदलावी लागणार नाही अशी सोपी साधी मांडी घालावी.
श्रीसुक्त पठण करताना दक्षिण दिशेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही दिशेला तोंड करून श्रीसुक्त पठण करण्यासाठी बसावे. पाठीला बाक येईल असे न बसता स्तोत्र श्रीसुक्त पठण करताना ताठ बसावे. जाणत्या माणसाकडून श्रीसुक्ताची संथा घ्यावी. श्रीसुक्ताचे पाठ म्हणताना ओमकडे पाहून म्हणावा, म्हणजे चित्ताची एकाग्रता साधता येईल. श्रीसुक्ताच्या ज्यावेळी एकापेक्षा अधिक आवृत्त्या करावयाच्या असतील तेव्हा शेवटच्या आवृत्तीच्या वेळी फलश्रुती म्हणावी. यापूर्वीच्या आवृत्त्या फक्त पंधराव्या रुचेपर्यंत एक याप्रमाणे म्हणाव्यात. अशा प्रकारे श्रीसुक्ताचं पठण करावं. या देवीच्या सान्निध्याचा अनुभव येतो. अर्थात हा अनुभव केव्हा येईल ते गणिताने सांगणे फार अवघड आहे, परंतु साधारणपणे बत्तीस महिन्यांनंतर प्रगती झाल्याचे दृष्टपत्तीस येते. याची खूण म्हणजे डोळ्यांनी पाहिलेल्या प्रत्येक वस्तूतला नेमका चांगला भागच दिसतो. प्रत्येक ज्ञानेंद्रिय चांगल्या गोष्टींचीच नोंद घेते. बोलण्यात मधुरता, स्पर्शात मृदुता, नेत्रात दीप्तियुक्त करुणा आणि कृतीत सहजता निर्माण होते. असे अनेक परिणाम श्रीसुक्त कंटिन्यूस पठण करत असल्यास जाणवतात. श्रीसुक्ताचे पाठ करताना या उपासनेत अडथळे अनेक आहेत, त्यांना पार करणे आवश्यक असते. विशेषतः मी उपासक आहे असा अहंकार निर्माण होतो आणि तसा तो निर्माण झाला म्हणजे साधकाच्या अधोगतीला प्रारंभ झाला असे समजावे. सिद्धीचा त्रास होतोच होतो, त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे. मात्र वाणीला सामर्थ्य प्राप्त होते. अर्थात दुसऱ्याचे कल्याण व्हावे म्हणून उच्चारलेली वाणी गैर नाही, परंतु आशीर्वाद दिल्यामुळे स्वतःच्या उपासनेतून तेवढे पुण्य वजा होते. फार तर आपल्या मार्गदर्शनाखाली दुसऱ्याकडून करून घेण्याने आपल्या उपासनेत उणीव निर्माण होत नाही. ब्राह्मणाकडून जप करून घेणे या प्रचलित व्यवहाराला उपासनेत मुळीच स्थान नाही, कारण ज्याला भूक लागते त्याने जेवले पाहिजे, तरच त्याला तृप्तता लाभेल. त्याच्याऐवजी दुसऱ्याने जेवण करून तृप्ततेचा विचार करणे ज्याप्रमाणे फोल आहे त्याप्रमाणे दुसऱ्यासाठी काही करणे किंवा दुसऱ्याकडून काही करून घेणे ही स्वतःची फसवणूक आहे. आणि म्हणूनच उपासकाने कटाक्षाने या गोष्टी टाळल्या पाहिजेत, अन्यथा त्याला उपासनेतील दैन्यच अनुभवावे लागेल.
भारतीय महिन्यांमध्ये चैत्र महिना, पौष महिना, अश्विन महिना हे देवीच्या उपासनेचे मुख्य महिने आहेत. त्यातही त्यात नवरात्र, अश्विन महिना, शुक्ल पक्ष हा अत्यंत महत्त्वाचा. याच महिन्यात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. देवी उपासनेसाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. या उपासनेची सफलता त्वरेने मिळते. म्हणजे या काळात श्री सुक्ताचे पाठ केल्यास त्याचे फळ तीव्र मिळते, लगेच मिळते. श्री सुक्ताचे पाठ करताना या उपासनेत रोज पंधरा वेळा श्री सुक्त म्हणावे लागते. तत्पूर्वी देवीची पंचोपचार, शक्य झाल्यास षोडशोपचार पूजा करावी. देवी ज्या आसनावर प्रतिष्ठित करावयाची ते आसन, तिला वाहावयाची फुले तसेच नैवेद्य हे रोज बदलते असावेत. उपासकाने शुचिर्भूत होऊन ही उपासना शक्यतो सूर्यास्ताबरोबर चालू करावी. तत्पूर्वी कलश, दीप, घराचा उंबरठा, शंख यांची पूजा करूनच श्री सुक्ताच्या पाठास प्रारंभ करावा. एकेका आवर्तनाबरोबर एक एक पुष्प अगर पत्री देवीला अर्पण करावे. हा पाठ करताना कोणाशी बोलू नये. स्वतःला बसण्यासाठी पाटाशिवाय अन्य आसन विशेषतः चटई, कांबळे, दर्भासन, धूतवस्त्राची चौपदरी घडी यांपैकी कोणतेही आसन श्रेयस्कर. श्री सुक्ताचा पाठ करताना देवीची प्रतिष्ठापना चौरंगासारख्या उच्चासनावर करावी. देवीची मूर्ती किंवा तांबे, चांदी अगर सुवर्णाचे श्रीयंत्र यांची प्रतिष्ठापना करावी. उपासकाचे तोंड पूर्वेला आणि देवाचे मुख पश्चिमेला असावे. श्री सुक्ताचे पंधरा पाठ पूर्ण झाल्यावर घरातील तसेच त्यावेळी उपस्थित असलेल्या सुवासिनींना हळद कुंकू, सुवासिक फूल, खाण्याचा पांढरा पदार्थ, फळ किंवा वस्त्र प्रदान करून नमस्कारपूर्वक गौरव करावा. या उपासनेच्या अखेर देवीची खालीलप्रमाणे प्रार्थना करावी. हे माते, हे लक्ष्मी माते, भगवान विष्णूंसह आमच्या सर्वांच्या हृदयात नित्य वास कर आणि तुझ्या वैभवाने आमचे घर नेहमी समृद्ध ठेव. अशा प्रकारे देवीला प्रार्थना करावी. श्री सुक्ताच्या नित्य पंधरा पाठ केल्यामुळे, पंधरा वेळा पठण केल्यामुळे आपलं इन्कम सोर्स वाढतो. घरात धनधान्य याची कमतरता भासत नाही आणि आर्थिक अडचण कधीही जाणवत नाही. असे अनेक पॉझिटिव्ह परिणाम जाणवतात.
आणि विशेषतः घरातील नोकरी ज करणाऱ्या ज्या व्यक्ती असतील त्यांचे इन्क्रिमेंट, पगारवाढ वगैरे यातील अडचणी भरपूर कमी होतात, तसेच त्यांना खूप फायदा होतो. असे आहे श्री सुक्त पठणाचे महात्म्य. आजची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि माझे अध्यात्म भक्ती हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा ही मी विनंती करतो. धन्यवाद. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमो नमः. शुभम भवतु.